थोडं थोडं जवळ जा.
आलो ना, हात टाक मध्ये.
हे महिला आघाडी आहे.
महिला आघाडीला सोबत
थोडं माग माग या.
आमचे यांचे
घे म्हणाले.
नकुल काय झालं?
महिलांचं सशक्तीकरण, महिला
मुख्यमंत्री शिंदे साहेबांचा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, छत्रपती शिवाजी.
जय शिवसेना सदस्य नोंदणीचे फॉर्म असतील, असे विविध कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे.
कुणाच्याही
कॅमेरा पण घेऊन दिला बा मायला नकलला.
तेरे दो मेरे दो.
धोरण अवलंबले महत्वाकांक्षी अशा योजना आखत आहे. त्याच अनुषंगाने नांदेडच्या महिला
समाजकारणी व आमच्या भागातील खूप मोठं नाव आहे त्या ठिकाणी असे आमचे रोडाजी.
हां,
जय भवानी,
हो हो हो.
रुमाल ऊपर लो, हार नीचे रखो.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
निवडणुका जिंकू नका.
हा बघ, आज पक्ष प्रवेश करण्यात आला, काय सांगाल?
आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नांदेड जिल्ह्यामध्ये युवा सेनेचे आपले जिल्हा प्रमुख आमोद साबळे आणि तसेच दुसरे जिल्हा प्रमुख साई विभुते यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आज नांदेड शहरामध्ये असंख्य तरुणांचा प्रवेश आज आम्ही करून घेतला आहे. त्यामध्ये किशनजी रोडा, ज्यांच्या फॅमिलीचं बॅकग्राऊंड हे नांदेडच्या विकासामध्ये एक हातभार लावणारा असा आहे. त्यांचे आजोबा एक नगरसेवक म्हणून आपल्या महानगरपालिकामध्ये काम करायचे. ते एक प्रसिद्ध उद्योगपती आपल्या शहरातले आहेत आणि मी या सर्वांना अशी शुभेच्छा देतो की त्यांनी आपल्या पक्षाचे ध्येय धोरणं जनतेपर्यंत पोहोचवा आणि जनतेची सेवा करा.